परंतु त्या ठिकाणी एक बघावं लागेल की प्रत्येक वेळी माझा एक प्रश्न आहे की राणांसोबतच का घडतं?
झालेला आहे. Navneet Rana यांच्यावर काही कार्यकर्त्यांनी हल्ला हल्ला केला, खुर्च्यांची फेकफाक केली. तुम्ही काय सांगाल नेमकं?
बघा, अशा पद्धतीच्या घटना या दुर्दैवी आहेत. राजकारणात अशा पद्धतीच्या घटना घडू नाही शकत पहिले तर. परंतु त्या ठिकाणी एक बघावं लागेल की प्रत्येक वेळी माझा एक प्रश्न आहे की राणांसोबतच का घडतं, हा एक विषय आहे. बाकी मला त्याबद्दल जास्त बोलायचं नाही, परंतु या घटना दुर्दैवी आहेत आणि त्याचा मी निषेध करतो.
तो कुठेतरी हिंदू मुसलमान.
नक्की जे उमेदवार आहेत समोरचे ते कुठेतरी घाबरलेले आहेत, चिंतेमध्ये आहेत आणि त्यामुळे कुठेतरी मतांचं ध्रुवीकरणासाठी पुन्हा एक जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी मला दिसतोय आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे जनता ही हुशार आहे, कुठल्याही प्रकारे अशा जातीपातीच्या भांडणात आता पडणार नाही. जनतेला विकास पाहिजे आणि आम्हीसुद्धा ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. आम्हाला विकासाशिवाय बाकी मी कुठल्याही भानगडीत पडणार नाही. आम्हाला विकास, माननीय मुख्यमंत्र्यांनी आपण पाहिलं गेल्या दोन वर्षामध्ये फक्त विकासाच्या मुद्द्यावर आज जे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, विकास विकास आणि विकास, आमचा एकच मुद्दा आहे, विकास विकास आणि विकास.